नमस्कार. मागच्या भागामध्ये आपण असं म्हटलं होतं की काश्मीरचं जे युद्ध झालं सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस सालचं, त्या युद्धाच्या दरम्यान काय काय कृती केल्या गेल्या, काय काय निर्णय घेतले गेले आणि त्याचे दूरगामी परिणाम काय झाले हे आपण पाहणार आहोत. मुळामध्ये युद्ध सुरू झालं होतं बावीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसला. सव्वीस ऑक्टोबरला विलिनीकरण पूर्ण झालं. पण हे विलिनीकरण जे झालं ते आपल्या गळ्यामध्ये एक नको असलेलं लोडणं घेऊन, अनवॉन्टेड बॅगेज असं एक ते तीनशे सत्तरावं कलम हे त्या विलिनीकरणाच्या गळ्यात हे घातलं गेलं. खरं तर काय गरज होती तीनशे सत्तर कलमाची? महाराजांनी तर सव्वीस तारखेला सकाळीच विलिनीकरणाच्या कागदावर सह्या केल्या होत्या. विलिनीकरणाला त्यांनी स्वीकृती दिली होती, मान्यता दिली होती. आणि त्यामुळे आता जर भारताचं सैन्य काश्मीरमध्ये जाऊन काश्मीरचं संरक्षण करायचं असेल तर लवकरात लवकर विलिनीकरण होणं आवश्यक होतं. ह्या जर सह्या झाल्या नाही तर विलिनीकरणही होणार नाही, भारताची सेना काश्मीर वाचवायला जाणार नाही आणि मग आपसुकच काश्मीर हे पाकिस्तानच्या ताब्यात जाईल ही स्थिती स्पष्ट होती. असं असताना हे देखील शेख अब्दुल्लाच्या लक्षात आलं होतं, आता विलिनीकरणाशिवाय पर्याय नाहीये. पण त्यांनी त्यातल्या त्यात एक डाव साधला आणि तीनशे सत्तरावं कलम, तीनशे सत्तर हा क्रमांक नंतर आला, पण त्यातल्या ज्या आहेत मसुदा जो तीनशे सत्तरचा आहे तो आला पाहिजे असं नेहरूंना सुचवलं आणि पंडित नेहरूंनी ते मान्य केलं. समजा मान्य नसतं केलं आणि नुसत्या सह्या केल्या असत्या तर खरं तर शेख अब्दुल्ला अगतिक होता की आता विलिनीकरण व्हायला पाहिजे, अटी घालून उपयोग नाही, पण तरी त्यांनी प्रयत्न केला आणि पंडितजींनी ते मान्य केलं. त्यांनी बघितलं परिस्थिती की हे जर आता काश्मीर भारताच्या ताब्यात नाही आलं आणि पाकिस्तानच्या ताब्यात गेलं तर आपली सगळी महत्वाकांक्षा, आपली इच्छा, आपलं स्वप्न हे भंग पावेल, धुळीला मिळेल.
आणि त्यामुळे भारतामध्ये हे विलीन होणं हेच सोयीचं आहे, इतका तो आगतिक होता. त्या आगतिकच्या आधारावर खरं त्याला विचारण्याचं कारणच नव्हतं, त्यांनी हो म्हणण्याचं कारणच नव्हतं. कोण होता शेख अब्दुल्ला? काश्मीरमधला एक सामान्य नागरिक होता. स्टेटस पाहिलं गेलं तर काय लोकस स्टँडी, इंग्रजीमध्ये लोकस स्टँडी म्हणतात, त्याचं काय त्याच्यामध्ये महत्त्व होतं? काही नाही. आणि तरी पंडित नेहरूंनी ते मान्य केलं आणि तीनशे सत्तरावं कलम आपल्या घटनेमध्ये आलं. काय साधलं याच्यातनं नेहरूजींनी? काश्मीरचंही भलं साधलं नाही, भारताचंही नुकसान झालं. फक्त शेख अब्दुल्लाची इच्छा पूर्ण करणं एवढंच काम त्यातनं झालं. आणि ज्याचा पुढे सत्तर पंच्याहत्तर वर्ष काश्मीरला नुकसान करण्यात परिणाम झाला, भारताचंही नुकसान झालं, काश्मीरी जनतेवर अन्याय झाला. या तीनशे सत्तर कलम हे भारत, उर्वरित भारत आणि काश्मीर याच्यामध्ये एक अभेद्य भिंत म्हणून उभं राहिलं. फक्त तीन विषय असे होते की जे केंद्र सरकारचं किंवा केंद्रीय संसद, पार्लमेंट भारताची जे निर्णय करेल तो काश्मीरवर देखील बंधनकारक होता. हे तीन विषय होते परराष्ट्र धोरण, आर्थिक धोरण आणि संरक्षण. बाकी सगळे विषय भारतीय संसदेनं जरी स्वीकार केले, पास केले, तरी ते काश्मीरमध्ये लागू करायचं नाही याचा निर्णय काश्मीरची असेंब्ली, काश्मीरची विधानसभा हे ठरवणार होते. असं कसं असू शकेल? या एकाच देशामध्ये दोन वेगळे झेंडे कसे असू शकतात? एकाच देशामध्ये दोन वेगळ्या राज्यघटना कसा असू शकतात? काश्मीरच्या मुख्यमंत्र्याला पंतप्रधान म्हणून संबोधायचं, मग एका देशामध्ये दोन पंतप्रधान कसे असू शकतात? आणि या सगळ्याचा परिणाम काय झाला? भारतीय संसदेनं लोकहिताचे जे जे प्रस्ताव पास केले, निर्णय घेतले, ते काश्मीरमध्ये लागू न होण्यात त्याचा परिणाम झाला. उदाहरणं देतो. भारतीय संसदेनं अस्पृश्यता विरोधी कायदा पास केला, तो काश्मीरमध्ये लागू झाला नाही. भारतीय संसदेनं शिक्षणाचा अधिकार पास केला, काश्मीरमध्ये लागू झाला नाही. भारतामध्ये हुंडा विरोधी कायदा पास झाला, काश्मीरमध्ये तो पास नाही झाला.
भारतातले काय वारसा हक्क त्यासंबंधीचे कायदे जे भारतीय संसदेनं पास केले ते काश्मीरमध्ये लागू झाले नाहीत. काश्मीरच्या जनतेचं नुकसान झालं. लोकहिताचे भारतीय संसदेनं पारित केलेले, पास केलेले अनेक कायदे हे काश्मीरमध्ये लागूच झाले नाहीत. पुढची सत्तर पंच्याहत्तर वर्ष त्यामुळे काश्मीरमध्ये दहशतवाद, फुटीरतावाद, हिंसा हे सगळं सुरू राहिलं. केंद्रानं काश्मीरला केलेली वित्तीय मदत त्याचा हिशोब केंद्राला देणं हे काश्मीरवर बंधनकारक नव्हतं. तुम्ही आम्हाला पैसे द्या, आम्ही ते उधळतो, तुम्हाला हिशोब नाही देणार, अशी स्थिती होती. मागच्या संसदेनं हा कायदा रद्द केला तेव्हा तो काश्मीरमध्ये सगळे कायदे हे लागू व्हायला लागले. दुसरा विषय या युद्धाच्या दरम्यान झाला आणि ते माउंट बॅटननी पंडित नेहरूंच्या मनात भरवलं, त्यांना राजी केलं. इथे एक लक्षात घेतलं पाहिजे की पाकिस्तानचे सैन्य अधिकारी आणि माउंट बॅटन हे प्रत्येक निर्णय हा पाकिस्तान धार्जिणा कसा होईल या दृष्टीने घेतलेले आहेत. अनेक बैठकांमध्ये, अनेक मीटिंग्समध्ये सुचवलेले निर्णय, मग पाकिस्तानचा प्रतिनिधी एक बोलतो, भारताचे प्रतिनिधी एक बोलतात आणि प्रत्येक वेळेला माउंट बॅटननं झुकतं माप हे पाकिस्तानच्या बाजूने दिलेलं आहे. हे घटनाक्रम बघितले तर लक्षात येतं त्या युद्धाच्या दरम्यान. आणि त्याच पद्धतीने नेहरूंच्या मनामध्ये माउंट बॅटननं हे भरवलं की हा काश्मीरचा विषय आपण संयुक्त राष्ट्रात नेऊया. आणि सांगताना असं सांगितलं की आपली केस मजबूत आहे, त्यामुळे निर्णय आपल्याच बाजूने लागेल. मुळामध्ये संयुक्त राष्ट्रांनी निर्णय दिला आणि तो कुठल्याही देशाने पाळला असं एखादंच उदाहरण सापडत नाही, एखादं सुद्धा उदाहरण सापडत नाही, कोणी पाळत नाही. पण आपली केस तिथे नेली, परिणाम काय झाला? जो भारत आणि पाकिस्तानमधला वाद होता तो चव्हाट्यावर गेला, बाकीच्या देशांना हस्तक्षेप करायची संधी उपलब्ध करून दिली गेली. आणि परराष्ट्र नीतीतले जे दिग्गज लोक आहेत, जाणकार लोक आहेत, ते असं सांगतात, तुमची केस जर मजबूत असेल तर ती संयुक्त राष्ट्रामध्ये नेऊ नका, तुमची केस जर दुर्बळ असेल तर ती संयुक्त राष्ट्रात घेऊन जा. म्हणजे काय होईल, ती तिथे लटकत राहील, त्याच्यावर निर्णयच होणार नाही, तुमची दुर्बळ असलेली केस तशीच राहील. म्हणून केस दुर्बळ असेल तर संयुक्त राष्ट्रात न्या, मजबूत असेल तर नेऊ नका.
आणि याचा परिणाम आता काय झाला? संयुक्त राष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ अनिर्णित राहिलेली, लटकून राहिलेली म्हणून हे भारताची तक्रारीकडे पाहिलं जातं. ही सगळ्यात अधिक काळ लटकून राहिलेली केस आहे संयुक्त राष्ट्रातली. त्यामुळे हा विषय संयुक्त राष्ट्रामध्ये गेला आणि जगाच्या चव्हाट्यावर हा विषय चर्चेचा झाला. लोकांना त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायची संधी मिळाली, ज्याचा बराच काळ पुढे भारताला त्रास होत राहिला. संयुक्त राष्ट्राचं एक पथक कायमचं काश्मीरमध्ये येऊन बसलं. मग त्यांना ऑफिस द्या, त्यांचा खर्च करा, त्यांना सगळ्या सोयी सुविधा द्या, हे भारत सरकारला करत राहावं लागलं. कारण केस दिली होती, मग त्यांचे निरीक्षक येणार, तिथे राहणार. दुसरी एक चांगली घटना घडली. इंग्रज सैन्याधिकारी जे होते, सैन्य प्रमुख जे होते, पाकिस्तानचा सैन्य प्रमुख, भारताचा सैन्य प्रमुख हे इंग्रज होते. पण त्यांना माउंट बॅटननं एक बंधन घातलं होतं की त्यांनी दिल्लीतनं किंवा रावळपिंडीतनंच युद्धाचं नियंत्रण करायचं, सीमारेषेवर किंवा युद्धभूमीत जायचं नाही. भारताचा जो सैन्य प्रमुख होता जनरल फ्रान्सिस बुचर, याला ते रुचलं नाही. यांनी सांगितलं, एकतर मला सीमेवर जायला द्या, नाहीतर मी राजीनामा देतो. पण माउंट बॅटन त्याला सीमेवर जायला राजी होईना, शेवटी त्यांना राजीनामा दिला. आता चेंडू सरदार पटेलांच्या कोर्टात आला आणि सरदार पटेलांनी योग्य वेळेला योग्य निर्णय घेतला आणि अशा निर्णयांसाठी ते प्रसिद्ध होते. त्यांनी लगेच भारतीय सैन्याधिकारी ह्यांच्या हातामध्ये सगळी सूत्र दिली. फील्ड मार्शल करियप्पा यांना भारताचं सैन्य प्रमुख म्हणून नेमलं. स्वतंत्र भारतातले ते पहिले फील्ड मार्शल, दुसरे फील्ड मार्शल माणेकशॉ. जनरल करियप्पांसोबत general Thimayya, general S K Sinha, general Nagesh, Sam Manekshaw ह्या पाच लोकांच्या हातामध्ये काश्मीरच्या सगळ्या युद्धाची सूत्र दिली. हळूहळू त्याचे परिणाम दिसायला लागले. हे एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या जानेवारीमध्ये जरी घडलं तरी त्याचा परिणाम दिसायला सात आठ महिने हे लागले. मधल्या काळामध्ये तेरा ऑगस्ट अठ्ठेचाळीसला युनोनं युद्ध विरती, सीज फायरचा आदेश दिला.
युनो असे अनेक आदेश देत असतात, ते कोणी पाळतच नाही. हे असंच असतं. आणि तो आदेश पाकिस्ताननं धुडकावून लावला. का धुडकावून लावला? कारण त्याही वेळेला पाकिस्तानचं सैन्य हे वरचढ होतं. भारताची पिछेहाट ही ऑगस्टपर्यंत सुरू होती. तेरा ऑगस्टला युनोचा आदेश पाकिस्ताननं धुडकावून लावला, युद्ध सुरूच ठेवलं. त्यानंतर मात्र हळूहळू चित्र पालटलं. अनेक मोहिमा यशस्वी व्हायला लागल्या. पाकिस्तानची पिछेहाट व्हायला लागली आणि पाकिस्तानची पिछेहाट ही जसजशी होत गेली तस तसं माउंट बॅटनचे मनसुबे फसायला लागले, त्याला चिंता वाटायला लागली. इंग्रज अधिकाऱ्यांना सुद्धा काश्मीर हे पाकिस्तानात जावं अशीच त्यांची इच्छा होती, इंग्लंड सरकारची अशीच इच्छा होती. आणि त्यामुळे त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरूंना चुकीचं मार्गदर्शन केलं. त्यांना हे सांगत राहिले की आपली पिछेहाट होते, पाकिस्तानचं सैन्य वरचढ आहे असं सांगत राहिले आणि त्यामुळे आपण युद्धबंदी, युद्धविरतीला मान्यता द्यावी वगैरे असं सांगत राहिले, दिशाभूल करत राहिले पंडित जवाहरलाल नेहरूंची. भारतीय सैन्याधिकाऱ्यांचं म्हणणं होतं आत्ता युद्ध थांबवू नये, आपण आत्ता पाकिस्तानी सैन्याला मागे रेटायला सुरुवात केलेली आहे, युद्ध सुरू राहून द्या. पाकिस्तानी आजपर्यंत जेवढी भूमी आपली घेतलेली आहे ही सगळी भूमी आपल्याला परत घेता येईल, युद्ध चालू ठेवा. अशी जेव्हा स्थिती आली तेव्हा या सैन्याधिकाऱ्यांनी पाकिस्तानला सुद्धा सांगितलं, आता तुम्ही स्वीकार करा तो आदेश युनोचा आणि युद्ध थांबवा, नाही तर अजून पिछेहाट होईल. आणि त्यामुळे एकतीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला पाकिस्ताननं सीज फायर, युद्धबंदी, युद्धविरती ही स्वीकार केली. खरा आता युद्धबंदीचा, युद्धविरतीचा आदेश धुडकावून लावण्याची भारताची पाळी होती. भारताचे सैन्य अधिकारी सांगत होते युद्ध चालू राहून द्या, थांबू नका, आम्ही भारत पाकिस्तानी सैन्याला मागे रेटतो, सगळी भूमी परत मिळवू. पण पंडित जवाहरलाल नेहरूंनी इंग्रज अधिकाऱ्यांचं म्हणणं ऐकलं, भारतीय अधिकाऱ्यांचं म्हणणं ऐकलं नाही आणि एकतीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या मध्यरात्री हे युद्ध थांबलं. एक तृतीयांश प्रदेश काश्मीरचा हा पाकिस्तानच्या हातात राहिला, तो आजपर्यंत राहिला. ते सगळे भारताचे नागरिक आहेत. गेले पंच्याहत्तर वर्ष पाकिस्तानचे अत्याचार, अन्याय ते सहन करतायत.
आणि आत्ता तिथे ते लोक त्यांना पाकिस्तानपासून स्वतंत्र व्हायचं आहे. म्हणजे कसा विरोधाभास असतो बघा, किंवा ज्याला काव्यात्मक नाही, पोएटिक जस्टिस असं म्हणतात. एकेकाळी काश्मीरमध्ये आणि काश्मीर समर्थक काही लोकांनी जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालयामध्ये हमको चाहिए आझादीच्या घोषणा दिल्या. आज ते ज्याला आझाद काश्मीर म्हणतात त्याच काश्मीरमध्ये हमको चाहिए आझादीच्या घोषणा सुरू झाल्या. त्यांना भारतात यायचं आहे. परिस्थिती पालटलेली आहे, निर्णय घेण्यासारखी परिस्थिती आहे, पण तो आपला विषय नाही आता. त्यामुळे चुकीच्या वेळेला युद्धबंदीचा आदेश स्वीकार करणं हे चुकलेलं आहे. त्याचा परिणाम आजपर्यंत हे आपल्याला भोगायला लागत आहेत. त्याच दरम्यान अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी पंडित जवाहरलाल नेहरूंनी आकाशवाणीवरनं एक भाषण केलेलं आहे. सामान्यपणे पंडित जवाहरलाल नेहरू अशा प्रकारची पंतप्रधान म्हणून जेव्हा जाहीर भाषणं, जाहीर वक्तव्य देत असत तेव्हा त्याचा मसुदा पहिले सरदार पटेल हे तपासून बघत असत आणि त्यांनी ते मान्य केल्यानंतरच अशा प्रकारचं वक्तव्य किंवा भाषण पंडित जवाहरलाल नेहरू देत असत. सामान्यपणे पंतप्रधानाचं भाषण हे उपपंतप्रधान तपासून पाहत नाही, पण इथे परिस्थिती तशी होती कारण सरदार पटेलांचं स्थानच तसं होतं. त्यांनी त्याची परिस्थिती निर्माणच केली होती की पंडित जवाहरलाल नेहरूंना सुद्धा भाषण द्यायच्या आधी, वक्तव्य द्यायच्या आधी सरदार पटेलांकडनं ते स्वीकृत मान्य करून घ्यावं लागत असे. पण त्या दिवशी नेमका घोळ झाला. पंडित जवाहरलाल नेहरू आणि सरदार पटेल यांचे दिवसभराचे व्यस्त कार्यक्रम होते. रात्री आठच्या सुमाराला आकाशवाणीवरून पंडित जवाहरलाल नेहरूंचं भाषण व्हायचं होतं. ते भाषण लिहून तयार होतं आणि पंडित जवाहरलाल नेहरूंनी ते भाषण सरदार पटेलांकडे पाठवलं होतं. सरदार पटेल थोडे उशिरा कार्यालयामध्ये आले, त्यांना ते भाषण मिळालं, त्यांनी ते भाषण वाचलं आणि एकदम ते चमकले. त्यांनी आपल्या सहाय्यकाला सांगितलं, पंडितजींना फोन लाव, पंडित नेहरूंना फोन लाव. फोन लावला तर असं कळलं पंडित नेहरू हे आकाशवाणी भवनाकडे जायला निघालेले आहेत, गेले ते आकाशवाणी भवनाकडे. आणि मग त्यांनी त्यांचे सचिव व्ही शंकर यांना सांगितलं, त्वरा करा आणि तातडीनं जाऊन पंडित नेहरूंना गाठा आणि त्यांच्या भाषणामधले पाच शब्द, plebiscite under the United Nations auspices, युनायटेड नेशन्सच्या संयुक्त राष्ट्राच्या देखरेखेखाली जनमत आम्ही घेऊ. सरदार पटेलांनी ते अंडरलाईन केलं लाल पेनानी आणि व्ही शंकरना जवाहरलाल नेहरूंना भेटायला पाठवलं. त्यांना हा कागद द्या आणि हे पाच शब्द तुम्ही भाषणातनं गाळा असं सांगायला सांगितलं. पण दुर्दैव दोन मिनिटासाठी दुर्दैव आलं. व्ही शंकर हे आकाशवाणीत पोचले, आपल्या गाडीतनं उतरले आणि धावत सुटले आतमध्ये पंडित नेहरूंना गाठायचं म्हणून. पण तोपर्यंत पंडित जवाहरलाल नेहरू हे ब्रॉडकास्टिंग रूममध्ये गेले होते आणि भाषणाला सुरुवात झाली. सरदार पटेल भाषण रेडिओवर ऐकत होते आणि हे पाच शब्द आले, त्यांच्या लक्षात आलं, घोळ झाला आणि त्यांनी डोक्याला हात लावून घेतला. आता हाय वाक्य पुढची अनेक वर्ष जगामध्ये लोक आपल्याला ऐकवत राहणार, या जाणीवेनं सरदार पटेलांना चिंता लागून गेली. पण उपाय नव्हता, बाण सुटला होता. आणि पुढे अनेक वर्ष हे असं म्हणाले, असं म्हणाले, असं म्हणालात तुम्ही, हे अनेक देश विशेषतः पाकिस्तान, अमेरिका हे आपल्याला ऐकवत राहिले. युनायटेड नेशन्समध्ये ते पुन्हा पुन्हा बोलत राहिले. त्या भाषणाच्या मसुद्यावर चर्चा करण्यासाठी काही लोक नंतर एकत्र जमले. दुपारी दोन वाजल्यापासून रात्री मध्यरात्रीपर्यंत ती चर्चा चालली होती. त्याच्यामध्ये माउंटबॅटन होते, बाकी आणखीन सरकारी अधिकारी होते, मेहरचंद महाजन देखील होते. आता काश्मीर विलीन झाल्यामुळे मेहरचंद महाजन हे भारतातल्या कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये न्यायाधीश झाले होते, पण ते त्या बैठकीला होते. काश्मीरचा विषय हा त्यांच्या हृदयाच्या जवळचा, मनाच्या जवळचा विषय होता. त्यांनी शेवटी ऑक्सफोर्ड डिक्शनरी काढली आणि ऑक्सफोर्ड डिक्शनरीतला प्लेबिसाईटचा अर्थ काढला आणि त्याच्यात असं म्हटलंय की निवडून आलेल्या प्रतिनिधींनी जर निर्णय घेतला, जनमत त्यांचं जर झालं एकत्र, तर त्याला प्लेबिसाईट म्हणायचं. निवडून आलेल्या प्रतिनिधींनी जर मत दिलं, मग त्या मताचा जो काय निर्णय येईल त्याला म्हणायचं प्लेबिसाईट. आणि म्हणून हे सगळ्या लोकांनी केलं पाहिजे असं नाही, तर त्यांचे जे निवडून आलेले प्रतिनिधी आहेत त्यांनी याच्यावर मतदान करून निर्णय घेतला तरी ते प्लेबिसाईट होतं. पण या शब्दातनं सुटका करून घ्यायला भारताला बराच प्रयत्न करावा लागला.
युनोमध्ये देखील मग भारताने तो पुढच्या काळामध्ये केला. त्याच्यामध्ये काही जागतिक उदाहरणं दिली आणि हे सिद्ध केलं की एखाद्या देशाचा पंतप्रधान किंवा राष्ट्रपती जर जाहीरपणे एखादी गोष्ट बोलत असेल तर ते फक्त त्या देशापुरतं लागू होतं, अख्ख्या जगाला लागू होत नाही. असं म्हणून दोन तीन गोष्टी पुढे आल्या. त्याच्यामध्ये चायनाला सुरक्षा परिषदेचं परमनंट सदस्यत्व आम्ही देऊन देणार नाही, ऐसा अमेरिकेचे राष्ट्रपती आयसेनहोवर यांनी त्यांच्या सेनेटमध्ये म्हटलं होतं. पण शेवटी चीन झालंच, संयुक्त राष्ट्राच्या सिक्युरिटी काउन्सिलचे परमनंट सीट त्यांना मिळालीच. आणि मग तिथे हे सांगितले, आयसेनहोवर जे म्हणाले हे अमेरिकेपुरतं, युनायटेड स्टेट्सपुरतं लागू होतं, हे युनायटेड नेशन्सला लागू होत नाही. एकोणीसशे छप्पन साली सुएझ कॅनालच्या मालकीवरनं विषय चालू होता आणि इंग्लंडचे पंतप्रधान ईडन यांनी असं म्हटलं, सुएझ कॅनालची मालकी ही इजिप्तला आम्ही मिळवून देणार नाही. आणि नंतर ती मालकी इजिप्तलाच मिळाली. मग ब्रिटनचे पंतप्रधान जे म्हणाले ते इजिप्तवर लागू होत नाही. आणि मग भारताने असं म्हटलं की पंडित जवाहरलाल नेहरू जे म्हणाले ते भारतापुरतं लागू होतं, ते पाकिस्तान आणि संयुक्त राष्ट्रात लागू होत नाही. अशी भूमिका घेत, अनेक उदाहरणं देत, बरीच मेहनत करून तो विषय भारतानं बाजूला काढला. त्यानंतरच्या काळामध्ये सुद्धा पंडित जवाहरलाल नेहरू हे यु न्यूयॉर्कला गेले होते, त्यांचा शासकीय दौरा होता. ते न्यूयॉर्कला जात असताना विमानतळावर जेव्हा नेहरूजी हे विमानात चढायला लागले तेव्हा सरदार पटेल त्या विमानाच्या जिन्याजवळ गेले आणि म्हणाले, आपलं जेवढं ठरलंय तेवढंच बोला. सरदार पटेल इतकं ठणकावून सांगू शकत होते पंतप्रधानांना. जवाहरलाल नेहरूंनी पण मान्य केलं, हो हो, जेवढं ठरलंय तेवढंच बोलेन. सुरुवातीला त्यांनी ते पाळलं, जे ठरलं होतं त्याच्या पलीकडे ते नाही बोलले. पण हळूहळू हळू गाडी मूळ स्वभावावर आली आणि मग ते बरंच काही बोलायला लागले. अमेरिकन पत्रकारांच्या लक्षात आलं की जवाहरलाल नेहरू हे स्क्रिप्टच्या बाहेरचं पुष्कळ बोलतायत. आणि नंतर मग अमेरिकेच्या वर्तमानपत्रांमध्ये कार्टून आलं, त्याच्यात नेहरूंचं चित्र दाखवलं होतं आणि न्याग्राचा धबधबा दाखवला होता आणि लिहिलं होतं, आज पंडित नेहरूंनी नायग्राच्या धबधब्याला सुद्धा मागे टाकलं.
असं कार्टून तिथे छापून आलं. असे हे या युद्धाच्या काळामध्ये चार निर्णय म्हणा किंवा चार कृती म्हणा किंवा चार घटना म्हणा अशा घडल्या की ज्याचे दूरगामी परिणाम झाले. त्यातलं पहिलं होतं तीनशे सत्तरावं कलम, दुसरं संयुक्त राष्ट्रात भारताची केस नेणं, तिसरं जनमत प्लेबिसाईट आणि चौथं युद्धविरती सीज फायर चुकीच्या वेळेला करणं. हे चार निर्णय हे युद्धाच्या दरम्यान झाले, ज्याचा परिणाम पुढे बराच काळ हा दिसत राहिला. पुढच्या भागामध्ये आपण या युद्धाच्या दरम्यान घडलेले अनेक प्रसंग, यशस्वी केलेल्या अनेक मोहिमा, भारतीय सैन्याधिकारी आणि भारतीय सैनिकांनी गाजवलेले पराक्रमाचे काही किस्से, घटने हे आपण ऐकणार आहोत. तोपर्यंत हा विषय अधिकाधिक लोकांपर्यंत जावा म्हणून शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.